नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आज आपण अतिशय पौष्टिक असा गुळाचा शिरा बनवतोय. मस्त दाणेदार मऊ लुसलुशीत असा तोंडात टाकताच विरघळतो. तो कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी आपण इथे जाड रवा घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक करून घेऊ शकता मिक्सरमध्ये फिरवून. आता इथे आपण एक ग्लासभर रवा घेतलेला आहे, तर आपण इथे दीड ग्लास गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण थोडे जास्त घ्यायचे. विलायची पावडर, आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि मनुके, एक वाटी साजूक तूप. आता एका पातेल्यात एक ग्लास रवा आहे तर आपल्याला चार ग्लास पाणी घ्यायचा, त्यामध्ये गूळ घालायचा, नुसता विरघळून घ्यायचा, पाक नाही होऊ द्यायचा. इथे कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये आता एक वाटी तूप घालायचं. तूप चांगलं तापलं म्हणजे रवा घालायचा. दुसऱ्या गॅसवर गूळसुद्धा विरत चाललेला आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. रवा घालून घेऊ आणि छान मंद आचेवर भाजून घ्यायचा. मध्ये मध्ये थोडा गॅस मीडियम करायचा. छान खमंग वास सुटेपर्यंत रवा परतत राहायचा. हलकासा रंग बदलला म्हणजे आपला रवा भाजून झालेला आहे. आता हलकासा रंगसुद्धा बदललेला आहे आणि सुगंधसुद्धा छान दरवळतो आहे. आता आपलं गुळाचं पाणी जे आपण गरम करून ठेवलं होतं ते घालायचं. तर हे अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे सावकाश सोडायचं. आता आपल्याला हे ताराच्या चाळणीवर पाणी गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये खडे कचरा वगैरे असतो तो निघून जातो. आता पाणी जास्त दिसतं, परंतु रवा जाड असल्यामुळे संपूर्ण पाणी रवा शोषून घेईल. गूळ केशरी असल्यामुळे आपल्या शिऱ्याचा रंगसुद्धा छान येईल. गुळाचा रंग डार्क असला म्हणजे आपला शिरा मळकट लागतो, खायला व्यवस्थित लागत नाही. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि चांगली उकळी येऊ द्यायची. नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवायचं, कारण जसं हे पाणी आटत जातं तसं हे अंगावर उडू शकतं, म्हणून आपल्याला झाकण ठेवायचं. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर, मनुके सर्व घालून घ्यायचं आणि उकळी येईपर्यंत चमचा फिरवत राहायचं. आता यावर झाकण ठेवायचं. आता झाकण काढलेलं आहे, बघून घेऊ. बघा सगळं पाणी आटलेलं आहे. आणखी थोडं परतलं म्हणजे आपला शिरा एकदम दाणेदार मऊ लुसलुशीत होईल. आणखी एक दोन मिनिट झाकण ठेवू शकता. गुळाच्या शिऱ्याचा सुगंध खूप खमंग येतो. झाकण काढलेलं आहे. आता आपला शिरा छान झालेला आहे. आणखी जसा जसा आपण यामध्ये चमचा फिरवू तसं तसं तो आणखी पाणी सर्व शोषून घेईल. आता असा छान लबलबीत दाणेदार शिरा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.